Today News मराठी, आपला विश्वास, आपलं चॅनल. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नाने कर्जत नगर परिषद हद्दीत मुद्रे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन साकारण्यात येणार असून या वास्तूचे भूमिपूजन कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते रविवारी सकाळी करण्यात आले. परंतु या भवनाच्या उद्घाटनावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जगदीश गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक प्रश्न उपस्थित केले असून भवनाच्या निर्मितीत पारदर्शकता आहे का, नियोजित जागेवर हे भवन होत आहे का, तेरा गुंठ्यात होणार होते मग सात बारा उतारा पाच गुंठ्याचा का दिसतोय आणि या भवनासाठी पाच कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे, याचा ठेका किंवा निविदा निघताना पारदर्शकता आहे का, यासारखे अनेक प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित करत निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्यासाठी घाईघाईत हे भूमिपूजन करण्यात आले आहे. हा टोला त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना लगावत या कामाबाबत त्यांचे अभिनंदन पण केले आहे.
चांगली चर्चा झाली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक याच्या कामाचा भूमिपूजन झालेला आहे. खरं तर ही जागा तेरा गुंठे समाजाला अपेक्षित होती, परंतु ती जागा आता उतारा पाच गुंठाचा दिसून येत आहे. याच्यावरती जी पर्यायी जागा जो समाज मागत होता की आम्हाला तेरा गुंठे मिळावी, तर ही ती आता जी जागा दिलेली आहे, काहींचं म्हणणं आहे ती तिथं पूर्वी डीपी होती, त्यामुळे डीपी शासनाची परवानगीशिवाय रद्द करता रद्द करता येत नाही. परंतु कर्जतला त्या डीपीची गरज असेल किंवा तिथं जर पार्किंग झोन असेल किंवा ती जागा कृषी विभागाची आहे, तर तशा प्रकारच्या सगळ्या एन ओ सी मिळाल्यात का? तर नसतील मिळाल्या तर तिथं आपण बरं मिळाल्या तर त्या मिल मिळवून घ्यायला पाहिजेत, त्यापूर्वी आपल्याला उद्घाटन करता येत नाही. त्याचं टेंडर झालंय का? किती करोडचं काम आहे बाबा? पाच कोटीचं काम आहे, त्याची निविदा झालेली आहे का? तो कॉन्ट्रॅक्टरला ती वर्क ऑर्डर उपलब्ध झालेली आहे का? वर्क ऑर्डर जर उपलब्ध झाली असेल तर हे भूमिपूजन करणं वगैरे हे अत्यंत चांगुलपणाचं लक्षण आहे. ते कोण करतो त्याच्याशी घेणं देणं नाही, ते होतंय हे चांगल्यासाठी होतंय, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण गेले चाळीस वर्ष तिथले सिनियर सिटीजन, आता ते सिनियर झाले, जेव्हा ते तीशीच्या होत याच्यातले होते, आता ते साठ सत्तरचे झाले, हे प्रयत्न आंबेडकर भवनासाठी करत आहेत आणि निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. आणि असं असताना या ठिकाणी आज भूमिपूजनाचा कार्यक्रम झालाय. समाजाची सर्वच लोक उपस्थित होती, माझ्याही पक्षाची सर्वच लोक त्या ठिकाणी आज सामील झाली होती. परंतु या ठिकाणी आनंदमय वातावरणात त्या कर्जतमध्ये आजचा जो विषय घडलेला आहे अत्यंत, एक तर भूमिपूजन होणे हे गरजेचे समाजासाठी आहेच, पण त्याच्या काही तांत्रिक अडचणी समाजाने पाहिल्यात की नाही याच्यावरती प्रकाश टाकणे अत्यंत गरजेचं आहे. एक आणि घाईघाईने भूमिपूजन कुठल्या जागेवर करायचं, कोणती जागा नियोजित आहे, नियोजित जागा कोणती आहे, भूमिपूजन तिथं का केलं हे जनतेला माहिती आहे, कर्जतच्या पूर्ण जनतेला माहिती आहे. मग तुम्हाला हे एवढ्या घाईत जर भूमिपूजन करायचं होतं तर चार पाच वर्ष मागची तुमची गेलेली आहे, बरोबर आहे. आणि लोक ज्या जागेसाठी भांडतात, ठीक आहे, भूमिपूजन झालेलं आहे. आता तिथले स्थानिक नगरसेवक काय असतील नगरपालिकेचे किंवा स्थानिक लोक जे काय लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून या गोष्टीला काही लोकांनी बँडबाजा वाजवलेला आहे, काही लोकांनी गाणे ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवले, कोणी ढोल घेऊन वराती काढल्या, परंतु हे झालं पाहिजे. ज्या पद्धतीने आज आपण गाजावाजा केलेला आहे त्या पद्धतीने हे पुढील प्रोसिजर झाली पाहिजे. मग मी असं म्हणणार नाही की बाबा आमदाराला भीती आहे म्हणून समाजाची मतं घ्यायसाठी हा केलेला आहे का, माझं असं मत नाही. परंतु त्यांनी चांगलं केलं, आजच्या दिवसासाठी त्यांनी चांगलं केलेलं आहे, पण त्याच्या तांत्रिक अडचणी ज्या का आहेत त्या तपासून टेंडर वगैरे झालाय का, टेंडर कोणाला दिलाय का, त्या सगळ्या गोष्टींवरती तिथल्या स्थानिक माझा जे काही तालुका अध्यक्ष आहे किंवा कार्यकारिणी आहे ते त्याच्यावर कर्जतला या संदर्भात उत्तर देणार आहे आणि जाब आमदारांना जाबही विचारणार आहे. त्या त्या आजही गेले होते, आमदारांना जाब विचारण्यासाठीच गेले होते, परंतु समाजाने आज चांगला दिवस आहे, आज इथेशी वितंडवाद नको आहे म्हणून आज वादावाद केली नाही किंवा झाली नाही, वादवाद होऊही नये, परंतु सनदशीर मार्गाने त्याचा मार्ग असेल तर आमदारांचं अभिनंदन करायला आपल्याला हरकत नाही.
Today News मराठी, आपला विश्वास आपलं चॅनल.